वाव, हा किती छान ब्लाऊज आहे बांधणी प्रिंटचा.
ये थ्री फिफ्टी का.
साडेतीनशे रुपये फक्त, साडेचारशे रुपये फक्त.
हाँ,
वाव, खूप सुंदर असं हा ब्लाऊज आहे. गोल्डनमध्ये जर तुम्हाला प्लेन गोल्डनमध्ये काही हवं असेल तर असे सुद्धा तुम्हाला इथे ऑप्शन मिळणार आहेत. फॅशनचा थाट तोही कमी पैशात. हाय फ्रेंड्स, मी सायली आणि तुम्हा सगळ्यांचं Lokmat Sakhiमध्ये स्वागत आहे. लग्नाचा सीझन जवळ येतोय आणि तुम्हाला सुद्धा खूप खरेदी तुम्ही केली असेल साड्यांची आणि त्यावरच तुम्हाला ब्लाऊजही शिवायचे असतील किंवा रेडीमेड तुम्हाला ब्लाऊज हवे असतील तर हे सगळं तुम्हाला एकाच दुकानात मिळणार आहे. कुठे तर स्नेहा लेडीज टेलर या शॉपमध्ये. आज मी व्हिजिट केलंय मनीष मार्केटमध्ये आणि मनीष मार्केटमध्ये मी सध्या आहे आणि इथे फिरत असताना मला एक सुंदर असं ब्लाऊजचं दुकान दिसलेलं आहे जिथे खूप सुंदर सुंदर व्हरायटीचे ब्लाउजेस मला रेडीमेड मिळणार आहेत आणि याचबरोबर त्यांच्याकडे शिवून सुद्धा मिळतात. सो आपण तिकडे जाऊया आणि त्यांचं सगळं सुंदर कलेक्शन बघूयात. पण इथे येण्यासाठी तुम्हाला कसं यायचंय माहिती आहे का, तर तुम्हाला यायचंय स्नेहा लेडीज टेलर या शॉपमध्ये आणि याचा शॉप नंबर आहे नऊ. सो तुम्हाला मनीष मार्केटमध्ये आहे, मनीष मार्केटमध्ये हे शॉप आहे आणि आपण जाऊयात आणि बघूयात त्यांचं सुंदर कलेक्शन. चला. सो आता माझ्यासोबत किशोर काका आहेत आणि खूप खूप स्वागत तुमचं Lokmat Sakhiमध्ये.
आपका भी स्वागत.
खूप छान छान तुमच्याकडे ब्लाउजेस दिसतात मला आणि मला सगळ्यात आधी सांगा, तुमच्याकडे शिवून सुद्धा मिळतात?
यस,
ओके, काय प्राइस आहे तुमच्याकडे शिलाईची?
सादा लाइनिंग वाला रहेगा तो एट फिफ्टी है, पेडेड रहे तो बारह सौ रुपया है, ब्राइडल वगैरह का रहे पंद्रह सोलह सौ, घाघरा चोली वगैरह सब बनाते हैं.
सो तुम्हाला घागरा चोळी पण शिवता तुम्ही? वाव, क्या बात आहे.
घाघरा चोली
आणि हे सगळे जे ब्लाऊज दिसतात ते तुम्ही स्वतः शिवले आहेत तुमच्या दुकानातले?
रेडीमेड भी है, हम लोग भी सिलते हैं सब साथ में.
काय स्टार्टिंग प्राइस आहे तुमच्याकडे readymade blouse?
two hundred,
दोनशे रुपये. हा दोनशेचा आहे.
ये दोन सौ वाला
ओके, सो तुम्हाला हा ब्लाऊज दोनशे रुपयाला मिळणार आहे. अजून याच्यामध्ये तुम्ही कलर बघू शकता, खूप सारे कलर आहेत.
इसमें. हाँ, इसमें ये सब कलर रेंज आएगी इसकी, blue, black, yellow, पिंक, वाइट, सब कलर इसमें आएगा.
ब्ल्यू आहे, ब्लॅक आहे, येल्लो आहे, royal blue आहे, लाईट पिंक आहे, पिंक आहे, व्हाईट आहे, मरून आहे.
टू हंड्रेड में ये सब कलर आएगा और इसके अलावा भी मिलेगा.
ओके, हे कितीला आहे?
फिर ये आएगा आपको थ्री फिफ्टी का, साढ़े तीन
साडेतीनशे रुपये. सो थोडा तुम्हाला डिझाईन मध्ये हवं असेल तर साडेतीनशेला मिळतात इथे. पण फिक्स रेट आहे की कमी जास्त काही होतं?
फिक्स.
फिक्स रेट आहे. ओके, वाव, हा छान आहे.
फिर ये आएगा साढ़े पाँच सौ का,
साडेपाचशे. वाव, असं छान आहे. बघू शकता हा ब्लाऊज साडेपाचशे रुपयाला आहे. आणि हा ब्लॅक कितीला आहे?
ब्लैक सेवन फिफ्टी का,
वाव, साडेसातशे रुपये. छान आहे. म्हणजे प्रत्येक ब्लाऊज खूप सुंदर आहे त्यांच्याकडे. आणि वरती स्लीव्हजा हवा असेल तर कितीचा आहे?
ये छः सौ रुपये का.
आणि कपडा पण चांगला आहे, आपण बघितलं तर कपडा आहे आणि वर्क आहे त्याच्यावर. सो हा किती म्हणालात? सहाशे रुपये.
हम्म फिर ये आएगा मिरर वर्क पूरा फ्रंट एंड बैक भरा हुआ, फाइव फिफ्टी.
आणि वर्क मला वाव, किती छान आहे. कितीला हा? साडेपाचशे रुपये.
फिर ये आएगा बांधनी प्रिंट में,
वाव, हा किती छान ब्लाऊज आहे बांधणी प्रिंटचा.
ये थ्री फिफ्टी का.
साडेतीनशे रुपये फक्त.
हाँ,
मस्त.
फिर ये का है डोनेल,
पण मग तुम्ही मला हा जर मी घेतला तर तुम्ही मला फिटिंग वगैरे करून देणार त्याच्यामध्येच, त्याच किमतीत की एक्स्ट्रा चार्जेस?
हाँ नहीं इसमें
त्याच्यामध्येच फिटिंग. किती हा म्हणालात?
ये साढ़े तीन सौ।
साडेतीनशे रुपयाला हा एवढा सुंदर ब्लाऊज आहे. वाव.
फिर ये आएगा ये फोर फिफ्टी,
हम्म. हा किती? फोर फिफ्टी. आपण बघू शकतो की फोर फिफ्टीला हा ब्लाऊज आहे. मस्त असं मिरर वर्क आहे त्याच्यावर आणि आपण मस्त मिरर वर्कचा हा ब्लाऊज ज्याच्यावर आपण तुम्ही प्लेन साडी नेसू शकता असा ब्लाऊज आहे. प्लेन साडीवर हा ब्लाऊज खूपच सुंदर वाटेल. आणि फक्त आणि फक्त काय प्राइस आहे?
इसमें कलर मिलेगा फिर वो ये अपना फोर फिफ्टी।
साडेचारशे. फक्त आणि फक्त साडेचारशे रुपयाला तुम्हाला मिळणार आहे.
फिर ये प्रिंटेड आएगी, इसमें चौदह कलर आएगा प्रिंटेड का।
वाव. याची काय प्राइस आहे?
और ये जाएगा आपको, हाँ स्लीव सब में अंदर।
ओके, स्लीव्स पण दिल्यात तुम्हाला आतमध्ये. लेस पण खूप छान आहे याची आणि कपडा मस्त आहे.
हम्म हम्म ये फोर फिफ्टी।
काय प्राइस आहे याची? फोर फिफ्टी, साडेचारशे रुपये फक्त. वाव, खूप सुंदर असं हा ब्लाऊज आहे.
फिर एक सेल्फ मिरर आता है सिल्वर के साथ, इसमें भी कलर है।
वाव, किती सुंदर ब्लाऊज आहे हा. हा पण तुम्हाला खूप प्लेन साडीवर छान वाटेल हा ब्लाऊज. असा मस्त रेड कलरच्या प्लेन साडीवर तुम्हाला असा हा ब्लाऊज खूप सुंदर वाटेल.
ये फाइव हंड्रेड का आएगा।
पाचशे रुपयाला.
हाँ सेल्फ, इसमें कलर भी आएगा।
ओके, किती सुंदर ह्याच्यामध्ये.
हम्म
वाव, कोणते कोणते कलर ऑप्शन आहेत तुमच्याकडे?
इसमें आठ आठ कलर आती है।
ओके,
फिर ये आएगा, ये चंदेरी सिल्क बोलते हैं इसको, ब्रोकेट प्रिंट का।
हा कितीला आहे? हम्म, किती सुंदर आहे.
ये आएगा सेवन फिफ्टी, साढ़े सात।
साडेसातशे. मस्त आहे आणि त्याचा कपडा पण छान आहे. त्याच्यावर मस्त असं गोल्डन प्रिंट आहे आणि आपण बघितलं तर मागून सुद्धा खूप सुंदर अशी डिझाईन आहे. लेस आहे याच्यावर. आणि फक्त आणि फक्त काय प्राइस आहे याची?
ये सेवन फिफ्टी।
साडेसातशे रुपयाला तुम्हाला मिळणार आहे.
चंदेरी कॉटन बोलते हैं, ब्रोकेट प्रिंट का, Chanderi cotton brocade print.
चंदेरी? Wow. आणि हा या ब्लाऊजची?
ये फिर कॉटन आता है, बाटिक कॉटन बोलते हैं इसको।
वाव, कॉटन आहे मस्त आणि मस्त स्मूथ असा कपडा आहे.
ये छः सौ पचास का आएगा।
साडेसहाशे रुपये.
और इसमें छः कलर आती है,
सहा कलर असतात. कोणते कोणते कलर आहेत यामध्ये?
ब्लू आएगा, ब्लैक आएगा, रेड आएगा, पिंक आएगा।
हम्म, ऑर्गेन्झा. काय प्राइस आहे याची?
ये सेवन हंड्रेड का
सातशे रुपये. छान. आणि सेम कलर आहे का त्याच्यामध्ये?
है। सेम नहीं, ते डिजाइन अलग है।
काय प्राइस आहे त्याची?
ये फोर फिफ्टी ला, हाँ
फोर फिफ्टीला. वाव, फोर फिफ्टी ना?
नहीं ये फोर फिफ्टी।
वाव. आणि ह्याच्यामध्ये पंधरा कलर आहेत.
इसमें पंद्रह कलर है, इसमें पंद्रह colour, four fifty front hook.
किती सुंदर ब्लाऊजचं डिझाईन त्यांच्याकडे आपण बघू शकतो. हा पण एक छान ब्लाऊज आहे. जर तुम्हाला मस्त लॉंग ब्लाऊज आहे.
फिर ये पेपलम ब्लाउज बोलते हैं, लॉन्ग ब्लाउज। इसके हाथ अंदर आएंगे दस इंच के।
ओके, काय प्राइस आहे याची?
ये सिक्स हंड्रेड और इसमें आठ कलर आते।
सहाशे रुपये. आठ कलर. वाव. आणि हे स्वतः नाही ना शिवलेत तुम्ही की स्वतः शिव हा स्वतः शिवलाय तुम्ही?
हाँ ये सता खुद का, ये खुद खुद का।
वाव,
फिर आएगा बारीक सीक्वेंस,
छान. वा, किती छान ब्लाऊज आहे ते, सगळे पार्टी वेअर साठी आहेत. असे मागून सहा.
ये छह कलर आएगा इसमें, black, red, green, maroon, gold.
हम्म. वा, आणि ते मागे दिसत आहेत त्याची काय प्राइस आहे?
वो सब फोर फिफ्टी, सेवन फिफ्टी अलग अलग रेंज है सब.
ओके. हा नवरात्रीसाठी खूप छान आहे.
ये नवरात्रि का
काय प्राइस आहे याची?
फाइव फिफ्टी,
साडेपाचशे रुपये. याची काय प्राइस आहे?
Three fifty,
three fifty. किती सुंदर ब्लाऊज आहे, आपण बघू शकतो की तीनशे पन्नासला तुम्हाला असा प्रिंटचा ब्लाऊज मिळणार आहे, तीनशे पन्नास रुपयाला फक्त. वा वाव, किती सुंदर ब्लाऊज आहे हा पण. ह्याची काय प्राइस आहे?
ये सेवन फिफ्टी.
हा तुम्ही स्वतः शिवलाय?
हाँ, इसमें छह कलर है.
मागून अशी लेस आहे आणि पुढून बघू शकतो आपण की पुढून सुद्धा खूप छान असं डिझाईन केलंय, शंख शिंपलांचं डिझाईन आहे खालून. आणि फोर फिफ्टी ना, सॉरी सहाशे पन्नासला मिळतो तुम्हाला.
ये सिक्स फिफ्टी.
त्याचबरोबर हा पण एक सुंदर असा ब्लाऊज आहे रेड मध्ये, बनारसी सिल्कमध्ये,
ये बनारसी सिल्क आता है और आलिया कट आती है. ये कट है ना इसमें, हाँ
आलिया कट. Yes right. Wow, आपण मागून सुद्धा डिझाईन बघू शकतो की किती सुंदर आहे.
लगा.
मस्त असा ब्लाऊज तुम्हाला सिक्स फिफ्टीला मिळणार आहे, बरोबर?
और ये फैंसी, हाँ ये फैंसी में आएगा,
ये छे सौ पचास. वाव, फॅन्सी. याची काय प्राइस आहे?
वो थ्री फिफ्टी.
Three fifty. वा, मागून बघा किती छान असं डिझाईन आहे. आणि तुम्हाला फॅन्सी म्हणून जर काय हवं असेल ना तर ते खूप सुंदर आहे याच्यासाठी.
फिर ये एक ब्रोकेट का आएगा,
याची काय प्राइस आहे?
ये four fifty.
Four fifty. Wow, किती सुंदर आहे, आपण बघतोय. फोर फिफ्टीला तुम्हाला इथे छान असा हा ब्लाऊज मिळणार आहे. तो गोल्डन दाखवा ना एक.
फिर एक आएगा ये ब्राइडल वर्क.
हम्म तो अ, तो दाखवा ना एक गोल्डन.
हाँ देखो,
किती सुंदर असं ब्लाऊज आहे, बघितलं तुम्ही? इथे छान छान ब्लाउजेस मला दिसत आहेत. गोल्डन मध्ये जर तुम्हाला प्लेन गोल्डन मध्ये काही हवं असेल तर असे सुद्धा तुम- तुम्हाला इथे ऑप्शन मिळणार आहेत. खूप सुंदर सुंदर कलेक्शन यांच्याकडे आहे आणि येल्लो मध्ये आहे. तिथे आपण आतमध्ये बघितलं तर प्रिंटेड, ब्लॉक प्रिंटेड सुद्धा आहेत इथे ब्लाऊज. हे तुम्ही स्वतः शिवले आहेत?
हाँ ये खुद का.
हे स्वतः शिवलेले त्यांचे ब्लाउजेस आहेत, आपण बघू शकतो. प्लेन ब्लाऊज आहेत, हे स्वतः शिवलेले ब्लाऊज आहेत त्यांनी.
फिर लाइक्रा का भी है अपने पास तो,
तो स्काय ब्ल्यू कलर दाखवा ना. हा, तो खूप सुंदर शिवलेला ब्लाऊज आहे, मला आवडलाय तो ब्लाऊज. खूप छान अशी डिझाईन त्यांनी केली आहे. काय प्राइस आहे याची शिलाई? किती सुंदर.
इसका सिलाई जाता है ग्यारह सौ रुपया.
वा, पूर्ण ब्लाऊज. वाव, किती सुंदर ब्लाऊज आहे. फिटिंग वगैरे सुद्धा किती सुंदर शिवले आपण बघू शकतो. खूप सुंदर असा ब्लाऊज आहे. आणि काय प्राइस रेंज आहे याची?
स्टिचिंग का ग्यारह सौ रुपये.
हा अकराशे रुपयाला तुम्हाला मिळणार आहे आणि एवढं सुंदर ब्लाऊजची स्टिचिंग आहे ना, वा क्या बात आहे, मस्त. आणि असेच ब्लाऊज तुम्हाला घ्यायचे असतील तर तुम्ही नक्की या शॉपला व्हिजिट करा. स्नेहा लेडीज टेलर असं या शॉपचं नाव आहे आणि नक्की व्हिजिट करा आणि नक्की खरेदी करा. आणि इथे तुमचे ब्लाऊज सुद्धा शिवायला नक्की द्या, खूप सुंदर अशी शिलाई करून देतात. स्वस्त मस्त दरात तुम्हाला इथे ब्लाऊजही मिळतात. नक्की या व्हिजिट करा आणि खूप सारी shopping करा. आजचा आमचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आमच्या Lokmat Sakhiला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आमच्यावर खूप खूप प्रेम करा. Thank you so much.